समोर येत आहे Priya Napte एकपात्री नाटक घेऊन.
अक्षर अक्षर जोडता बनतो अर्थपूर्ण शब्द. अक्षर अक्षर जोडता बनतो अर्थपूर्ण शब्द. शब्द शब्द जोडता व्यक्त भावनांचे वाक्य. वाक्य वाक्य जोडता रचती लेख कविता. समूह तयाचा व माणसाचा घडवितो समाज प्रबोधनाचे ग्रंथ. ओळखलं मला? मी एक छोटीशी मुलगी, मातृभाषेवर प्रेम करणारी आणि गर्वाने बोलणारी मी मराठी. मी मराठी, हो, हेच माझं अस्तित्व आहे. मी मराठी बोलते ना तेव्हा मी त्या मातीचं असं अनमोल अंग होऊन जाते जी माती शंभर वर्षाच्या संघर्षातून निघालेली आहे, जी माती संत कवी विचारवंतांनी आपल्या विचारधारेने मोठी केलेली आहे. मराठी ही अशी भाषा आहे जिच्या प्रत्येक शब्दात ताकद आहे. मराठी ही भाषा फक्त बोलली जात नाही तर ती हृदयाशी जुळवली देखील जाते. आणि मला आपणा सर्वांना सांगायला अभिमान वाटतो की तुमच्या आमच्या मराठीला अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त झाला आहे. अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन मराठीचा जागर करण्यासाठी दिल्ली येथे संपन्न होत आहे. मराठी ही अशी भाषा आहे जी महाराष्ट्राच्या मातीत रुजलेली संस्कृतीचा अभिमान आणि इतिहासाची समृद्धता सांगणारी आहे. काळाच्या ओघातही काळाच्या ओघातही शब्द संपदेतून, साहित्य शैलीतून, बोली भाषेतून मराठी नेहमीच विकसित होत राहिली आहे. खरं तर मराठी तुझा उल्लेख या संतांनी आपल्या वाणीत देखील केलेला आहे. ते संत म्हणतात, अशी माझी माय बोली ज्ञानोबांच्या पसायदानातून स्त्रवलेली, ज्ञानोबांच्या पसायदानातून स्त्रवलेली, तुकोबांच्या अभंगातून पाझरलेली, एकनाथांच्या भारुडातून एकनाथांच्या भारुडातून दुमदुमलेली, समर्थपणे जगायला लावणारी ही माझी माय मराठी, ही माझी माय मराठी. आणि जाता जाता एकच सांगेन, घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला. अहो, घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला, आणि मराठी शिवाय अर्थ नाही महाराष्ट्राच्या मातीला, अर्थ नाही महाराष्ट्राच्या मातीला. म्हणून मी म्हणते, रुजवू मराठी भाषा, फुलवू मराठी भाषा, रुजवू मराठी भाषा, फुलवू मराठी भाषा. येणाऱ्या प्रत्येक पिढीस अभिमान वाटेल अशी सदैव राहो माझी मराठी भाषा, अशी सदैव राहो माझी मराठी भाषा. धन्यवाद.